मुलांच्या हाईट आणि वेट वाढीसाठी प्रोटीन आणि फायबर खूप गरजेचं आहे. ही गोष्ट जेव्हा मला माझ्या मुलीच्या पेडियाट्रिशियननी सांगितलं तेव्हापासून मी तिच्या टिफिन बॉक्समध्ये दररोज काही ना काही हेल्दी द्यायचा नक्की प्रयत्न करते. आणि आजची रेसिपीसुद्धा Fibre Rich आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे घरात ज्याही डाळी अवेलेबल होत्या त्या सगळ्या डाळी घेऊन मी एक छान अशी अप्पमची रेसिपी आज बनवणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रेसिपीमध्ये मी जे अप्पमचं बॅटर यूज करणार आहे ना ते आंबवून घेणार आहे, ज्यामुळे मला सोडा किंवा इनोची वापर करायची बिलकुलसुद्धा गरज नाही. सोबतच व्हिडिओमध्ये एक छान अशी मी तुम्हाला टिपसुद्धा देणार आहे, तर व्हिडिओला स्किप बिलकुलसुद्धा करू नका. इथे मी मसूर, चना, तूर, काबुली चना, उडद, हिरवी मूग आणि थोडंसं मेथ्या या सगळ्या डाळी छान असं मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवायचं. तर पाच तासानंतर तुम्ही बघू शकता डाळी एकदम छान असे मऊ झालेले आहेत. तर लगेच याला तुम्ही एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्या व्हिडिओप्रमाणे आणि छान असं मिक्स करून तुम्ही सात ते आठ तासासाठी फर्मंट व्हायला ठेवून द्या. तर तुम्हाला एक छान अशी टिप देणार आहे आणि ती म्हणजे हे भिजवलेले डाळी आहेत ना त्यामधून एक वाटी डाळ पाणी न घालता ओबडधोबड मिक्सीमध्ये बारीक करून त्यात तुम्हाला आवडणारी मसाले, कांदा घालून तेलामध्ये फ्राय करून घ्या. आणि या भिजलेल्या डाळींची भजी एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही ते पुदिना, केचप किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत नक्की खाऊ शकता. तर इथे बघू शकता पीठ पीठ किती छान असं फर्मंट झालेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला सोडा किंवा इनो घालायची बिलकुलसुद्धा गरज नाही. आता तुम्हाला लागेल तेवढं पीठ दुसऱ्या भांडीमध्ये घ्या आणि राहिलेलं पीठ आहे तसं झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं. हे पीठ अजून तुम्ही दोन दिवसासाठी तुम्ही वापरू शकता. तर आता पिठामध्ये ना चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि कांदा थोडंसं जास्त घालायचं, कारण यामुळे टेस्ट खूप छान येते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे अप्पेचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण आधी खोबऱ्याची चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, फुटाणे, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि जर तुमच्याकडे पुदिना असेल तर नक्की घाला, कारण त्यानेही टेस्ट खूप छान येतो. तर आता त्याला एक छान असं एक बारीक पेस्ट करून घ्यायचं. त्यानंतर एक तडका बनवून घेऊ. त्यामध्ये तेल, हिंग, मोहरी, जिरे, उडदाची डाळ, चण्याची डाळ, दोन तीन बॅडगी मिरची आणि थोडंसं कोथिंबीर छान लाईट ब्राऊन झालं ना की हे गरमागरम तडका चटणीवर घालायचं. आणि तर तुम्ही बघू शकता खूप अशी टेम्पटिंगवाली चटणी इथे बनलेली आहे, रेडी आहे. तर आता मी फायनली अप्पे बनवणार आहे. तर यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन यूज करते आणि थोडंसं तेल पण लावतीये. जर तुम्हाला तेल लावायचं नसेल तर काहीच हरकत नाही, कारण आपण तसंही नॉनस्टिक पॅन यूज करतोय. तर सगळीकडे तुम्ही छान असं अप्प्याचं बॅटर घालून घ्या आणि छान असं चार ते पाच वेळेस आलटून पलटून याला रोस्ट करून घ्या, कारण अप्पे जे आहे आपण कम्प्लिटली इथे सगळ्या डाळी यूज केलेलो आहोत, त्यामुळे हे मतलब शंभर टक्के ह्यामध्ये चान्सेस आहेत की हे आतून कच्चे राहण्याची. तर तुम्ही इथे बघू शकता हे थोडंसं कच्चं वाटतं, तर मी याला परत एकदा छान असं आलटून पालटून भाजून घेतलं आहे आणि माझे ते दोन तीन बॅच रेडी पण झालेले आहेत, आप्पे रेडी आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आप्पे बनवून घ्या. लो फ्लेम प लो फ्लेमवरती जास्त वेळ ठेवा तर तुमचे आप्पे शंभर टक्के छान बनणार. तर छान असं तुम्ही हे चटणीसोबत यासोबत तुम्हाला जर सांबर खाऊ वाटत असेल ना ते सुद्धा नक्की बनवा, खूप छान टेस्ट येतो त्याने सुद्धा. तर नक्की ट्राय करा. ब्रेकफास्ट रेसिपी तुम्ही मतलब देऊ शकता. तर नक्की नक्की बनवा आणि मला नक्की कॉमेंट करून सांगा की.